शाहरुख शेठ नमस्ते.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत जोड्या आज?
आज जोड्या आपल्याकडे सात आठ जोड्या आहे, सात आठ जोड्या आहे.
सात आठ जोडे आणलेले आहेत.
माल इकवून नाही राहिला, पुऱ्या व्यापाऱ्यांची छाती जाम झालेली आहे.
हा, बाप रे बाप, बेकार काम आहे मग आज तर. तर
हा
ए आपली नाही होत रे, असं काही बी नको म्हणू रे व्हिडिओ मध्ये, आपली नाही
काय किंमत आहे जोडीची? बरोबर
नाही नाही, एवढ्या बैल जोड्या पडलेल्या आहेत.
होत रे, छाती मिती जाम रे.
हे पा किती माल पडलेला आहे.
बरोबर.
नाईन्टी मेंबरचे.
शाहरुख शेठ काय किंमत आहे जोडीची?
यांचे सांगायचे एकाहत्तर हजार रुपये सांगायला, एकाहत्तर हजार रुपये पासष्टला देऊन टाकू.
सांगायला एकाहत्तर हजार रुपये, पासष्टला द्यायचे ते.
पासष्टला.
दाताला दाताला काही टायर गाडी चालू आहे का?
हा दाताला करदात करू राहील दोघे. टायर गाडीचेच माल आहे ना मग, फुल माल टायर गाडीचाच माल आहे,
फुल माल. बरं मित्रांनो, टायर गाडीला चालू असलेल्या जोड्यात मित्रांनो व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. नागद रस्त्याला पण यांची दावा नसते.
शंभर टक्के होऊन जाईल.
जोड्या जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही खरेदी करू शकतात. या जोडीचे सांगायला पंच्याहत्तर आहे, सत्तरला द्यायचे ते.
यांचे पंच्याहत्तर हजार सांगायचे, सत्तर हजारला देऊन टाकू, सत्तरला देऊन टाकू.
बरोबर. आणि दाताला दाताला कसे सेडे?
टायर गाडीचे हे बी दाताला हे पुरे झालेले, दाताला दाताला पुरे झाले.
दाताला हे पूर्ण आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
हा पूर्ण कामाची गॅरंटी यांची.
जोड्या चांगल्या मित्रांनो, टायर कामाच्या जोड्या आहेत, मोठ्या मोठ्या आहेत जोड्या मित्रांनो. हे जोडीचे एक नंबर जोडी इथं.
हे दोन वासरं आहे, चार चार दात. हा चार चार दात आहे. हे पंच्याहत्तर हजारला देऊन टाकू, पंच्याहत्तर हजारला फिक्स फायनल, म्हणजे किंमत जास्त कमी करायचं काम नाही, पंच्याहत्तर हजारला देऊन टाकू.
बा पंच्याहत्तर हजाराला देऊन टाकायचे आपल्याला. बरोबर, देऊन टाकायचे आपण. जोडी पण चांगली मित्रांनो, पंच्याहत्तरला द्यायचे. हे कसे ते?
यांची सांगायचे पंच्याण्णव आहे, कर्जात करू राहिले दोघं बी, सांगायचे पंच्याण्णव पंच्याऐंशी हजारला हे बी देऊन टाकू, पंच्याऐंशी हजार.
बरोबर. हो, हे पंच्याऐंशी हजाराला आपल्याला द्यायचे. जोडे पण चांगले आहे मित्रांनो.
गाडा वक्कर मार्का पैसा फुल गॅरंटी यांची.
बरोबर. याचे कसे यांच्यावाले?
हे दोन पंच्याहत्तर हजार रुपये
पंच्याहत्तर सांगायला यांचे. आणि द्यायला मग
त्याला यांचे सत्तर हजारला देऊन टाकू, सत्तरला.
सत्तर पर्यंत होतील.
कार गाडीचे बैल आहे, गाडा वक्करला कम्प्लीट आहे, संपूर्ण कामाला चालू आहे.
दाताला कसे ते? बरोबर, संपूर्ण कामाला चालू जोड्यात. बरोबर मित्रांनो, जोडे चांगले आहेत, आकर्षक आहेत. टायर गाडीला चालू आले जोडे आलेले आहेत संपूर्ण. हे गावरान आहे का?
गावरान म्हणजे माळवीमध्ये गावरान
माळवीमध्ये गावरान आहेत ते. बरोबर. काय किंमत आहे सेठ?
ते सांगायचे पंच्याऐंशी हजार रुपये, एकाहत्तर हजारला देऊन टाकू, एकाहत्तर
बरोबर, एकाहत्तरला यांना द्यायचे, सांगायला पंच्याऐंशी हजार आहेत. दाताला कसे दोघे?
कर्जत करू राहिले दोघे.
दाताला करत जातात गॅरंटीचे पहिले मित्रांनो.
जोड पंचावन्न हजारला आहे, पंचावन्न हजारला फक्त, एवढी किंमत कुणी सांगणार नाही, फक्त पंचावन्न हजारला बावन्न हजारला देऊन टाकू.
हे दोघी पंचावन्नला द्यायचे त्यांना. बरोबर, बावन्न हजारला द्यायचे दोघे. बरोबर. मित्रांनो पाहू शकता आपण, जोड्या वगैरे चांगल्या आहेत, कामाची गॅरंटी असलेल्या जोड्या आहेत.
हा दादा इधर चल
तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
हे दोन्ही मोठे टायर गाडीचे कामाचे, फुल मोठा माप आहे, फुल मोठा माप आहे, इकडे आण रे, फुल मोठा माप आहे, इकडे घेणार याची बाते टायर गाडीचे यांचे सांगायचे एक एक अकरा, एक लाख अकरा, फुल मोठा माप आहे.
नागद रस्त्याला पण यांची दावा नसते, तुम्ही कधी येऊ शकतात. टायर गाडीला चालू काय? पाहू शकता मित्रांनो, मोठ्या मापाच्या जोडी. काय किंमत यांची वाली? एक लाख अकरा सांगायचे. कोणी मागितले ना?
ते मागणी झाली यांची पंच्याण्णव हजारला मागू राहिले, पंच्याण्णव ला ना दाताला घे की पाहून घ्या ना दादा, दात दाखव रे,
किती पण पंच्याण्णवला मागितले गेले. आणि दाताला कसे आहेत मग? दाताला कसे ते? हो दात वगैरे पाहा बरं मित्रांनो. मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, आकर्षक. बरोबर,
पैसे बी दा
हाईट वगैरे चांगली मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू असले जोडे. टायर गाडीला पण चालू मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी असले जोडे मित्रांनो.
नात नाही बघणार
जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
गाडीवाला कुठे एक पाचला मागून आला तो.
एक लाख पाचला मागितले गेले.
हा मागितले दीड लाख, सव्वा लाख सांगितले, सव्वा.
बरोबर. तर तुम्ही किती सांगितले मग? सव्वा लाख रुपये सांगितले. जोडी चांगली मित्र.
व्यवहार झाला सारखाच आहे.
बरोबर
गॅरंटीचे पहिले तीन टन चार टनाला
बरोबर. जोडी
तिकडं.
चार
हळूहळू घे, हळूहळू घे, हळूहळू घे.
लंगडो पांगडोच आहे देखतो.
शेठ, कसा आला व्यवहार आहे गोऱ्याचा?
शर्यतीचा त्रेचाळीस ला.
त्रेचाळीस हजाराला व्यवहार झाले, शर्यतीला चालू या. दाताला कसा होता?
दोन लाख.
दाताला फक्त दोन दात होता. घेणारे कुठले आहेत?
कारण एकदम घोड्या बरोबर घेणार शेंदवा.
घेणारे कुठले आहेत? शेंदव्याचे आले होते का? बरोबर. मित्रांनो, व्यवहार झालेला आहे त्रेचाळीस हजाराला, शर्यतीला चालू होता गोरा. पाहू शकता, चार दाते, चांगला आहे फुल गॅरंटीचा.
हे दिले बासष्टला.
हे कशी दिले? पासष्टला व्यवहार झाले का? कुठले शेतकऱ्यांनी घेतले?
पौर पालती.
पौर पालटीचे. पासष्ट हजारला व्यवहार झालेले आहे आणि का कामाची गॅरंटी होती मित्रांनो संपूर्ण. पाहू शकता, जोड्या वगैरे चांगल्या आहे मित्रांनो. आज संपूर्ण टायर गाडीच्या जोड्या आलेल्या आहेत त्यांनी, क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत.
चला तिकडे घे. सरदार का पोरे हो, ईमानदार था उसका बाप ने बैल लेके तीस हजार रुपये.
अरे बळा दो बैल उसके
बळद कोणतं कारखानदार?
तीस हजार म्हणते त्यांचे बैल देऊन ते ऊसतोडीवाले
तीस हजाराला मागितला गेलाय.
कोणत्या कोणत्या कारखान्यात चालले?
टायर गाडीचे.
बरोबर.
हा.
सोमेश्वर, सोमेश्वर कारखाना मुकरदम आहे.
मुकरदम आहेत का?
बैला देऊन तीस हजार रुपये सांगितले.
हो.
मी पासष्ट हजार सांगितले.
तुम्ही पासष्ट सांगितले.
तू कचरा इक मग
बर एकसष्ट वर. बर बोला बरं.
चार दिन खेळत बसायचं काम.
तीस हजार, तीस हजार.
बोला, मैं बोला.
मैंने बोला क्या?
शेट ते काहीच बोलणार नाही माझ्या पुढं.
बर बोला बरं.
नहीं नहीं, मार मार विचार करो आप.
ए बडत बीच आणि पॉवरफुल कतरा
बरं एक टेपा दे.
मार विचार कर, मार विचार कर.
बोल बोला.
मग मग बोल कोण काका, मार विचार कर.
दादा मात्र दादा मार बरं कदा टोकलो दादा.
पंचावन्न हजार दिसते, पंचावन्न हजार व्यवहार करायचं. दोन्ही टाइम नाटकोनी लगायचं
हाँ, हम नाट कोण लगा रहे.
ये छत्तीस पे यार कर आणि तो कोण नहीं लेगा तो मैं भर दूंगा छह हजार.
कोणी बैल
बैल देखा क्या तूने?
दादा.
बरं, मला नको ताणू दादा, मला सोडतात.
पाठी परत बोटी वाढ मागणी म्हणून
आम्ही पाची पर्याय पती.
ए, फक्त मनक्या थांबते ना बस. मनक्या कतरा
चार आदमी का रे आपले.
चार पाच
चार मनक्या काही झाटा मोजा आले तू.
छत्तीस हजार म्हणते ते.
छत्तीस हजार रुपये म्हणतात ते.
ले एक रुपया बढ़ा नहीं नहीं आप देखो बढ़ो.
अरे च- अरे चमक मत चार नोट.
अरे बाप तू हाळे हाळे चाट रोज एक सौदा
त्यांचे बैल त्यांचे बैल देऊन छत्तीस हजार म्हणते ते.
छत्तीस हजार म्हणताय ते.
हो, आपण पंचावन्न हजार सांगितले.
बरोबर.
नको रे, नको रे काका, एक रुपया देणार नाही रे.
हा इकडं.
नाही ना शेठ, बोनीचा टाइम आहे म्हणून.
नंबर है, कितने भी भर गाड़ी चलन दे.
भवनीचा टाइम आहे.
कसा आला सेट व्यवहार?
हा,
छत्तीस हजार बैल घेऊन
छत्तीस हजार
छत्तीस हजार बैल घेऊन.
ते आपल्या
शेठ म्हणजे
रुपये बैल घेऊन.
पुढे नाही बोलत.
बोनीच्या टायमाला नाटणी लावून घ्यायची, माणसं चांगले आहे त्या हिशोबाने आपण बोनीच्या टायमाला त्यांना आज मुद्दल
बरोबर, देऊन टाकायचे.
आज बैल पाच
बरोबर,
रुपयाला देऊन टाकू.
हजार माग झाले, पण गॅरंटी
बरोबर. हा, गॅरंटी.
गॅरंटीची एकदम.
गॅरंटी.
बरोबर, जोडी पण चांगली आहे मित्र, एकदम मोठ्या मापाची
किती भरून घ्या चार टन.
बदली झाले त्यांचे बैल घेऊन छत्तीस हजार शेटनी.
जोडी. छत्तीस हजार रुपये.
हा, आपली इच्छा
त्यांचं बैल घेऊन छत्तीस
पाच हजार दोन हजार
होती
हजार वरून दिलेले.
डाऊन.
एक्केचाळीस हजार घ्यायची, पण
बरोबर
तुझे तर नव्वद बी सांगले तू.
शेठ शेठ म्हणते का ब- बोनीचा टाइम आहे,
हम्म.
बरोबर,
माणसं चांगले आहे, त्या हिशोबाने
बरोबर.
देऊन टाकायचे आपण.
बैल देऊन टाकायचे बोनीच्या टायमाला.
ओळखीचे जुनं गिऱ्हाईक आहे बुवा तुमचं, त्याच्यामुळे देऊन टाकलेले.
निवाळो कोणतं
तीस तीस
निवाळो कोणतं
बरोबर आहे.
नाम कर रे
नाव नाव
इकडे
गवळी, नाम कर रे, तो ले रे इथं बोल.
नाव सांगा, नाव नाव सांगा, नाव सांगा. राहुल. राहुल काय क्या लोणजे.
राहुल सुभाष चव्हाण.
राहुल सुभाष चव्हाण लोणजे.
लोणजे.
तुमचं नाव सांगा.
बरोबर, लोणजे.
तुमचं नाव सांगा, सांगा ना.
सुभाष सरदार चव्हाण.
हा, तिकडे तोंड कर.
सुभाष
सुभाष सरदार चव्हाण.
बरोबर, कुठं लोणजेचे आहे का आपण?
सुभाष सरदार
लोणच्याचे ते
बरोबर.
लोणज्याचे.
ए उबाळातला
तर मित्रांनो, बदलीचा व्यवहार झालेला आहे. त्यांचे बैल देऊन अं, वरून
वरतून छत्तीस हजार रुपये दिलेत त्यांनी.
लई मोठा माप होता बाबा.
छत्तीस हजार रुपये दिलेले.
एक नंबर जोडी ती.
पाहू शकता आपण जोडची क्वालिटी कशी आहे. हे जोड वरतून वरतून
कत्ती जिंकतो
या समीर, इसके साथ जा बैल लेके.
चल जो समीर जो.
कच्ची पडत.